नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई. तर आज आपण बघणार आहोत मदतनीसताई यांचे जी कामे आहेत, ती कर्तव्य आहेत आणि जबाबदाऱ्या कोणत्या आहेत हे बघणार आहोत. सविस्तर बघणार आहोत कोणकोणती कामे त्यांना करावी लागत असतात अंगणवाडीमध्ये येऊन, त्याचबरोबर त्यांचे काय काय कर्तव्य आहेत, काय जबाबदाऱ्या आहेत आणि शासन निर्णयानुसार त्यांना काय जबाबदाऱ्या, कर्तव्य आणि कामं ही दिलेली आहेत हे आपण बघणार आहोत. तर मदतनीसताईंसाठी खूप मोठा महत्त्वाची ह्या व्हिडिओ राहणार आहे आणि त्यांनी संपूर्ण व्हिडिओ बघायचा, कारण की आपण डिटेलमध्ये जे कामं त्यांना करावे लागत असतात अंगणवाडीमध्ये येण्यापासून, अंगणवाडी उघडायच्या अगोदरपासूनच त्यांना अंगणवाडीमध्ये यावं लागतं. अर्धा तास अगोदर त्यांना काय काय काम करायचं असतं आणि नंतर अंगणवाडीमध्ये सुद्धा कोणते कोणते कामं करायची असतात, अंगणवाडी सेविकेच्या कामामध्ये कोणकोणत्या कामामध्ये त्यांना हातभार लावायचा असतो, याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. नमस्कार, मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, जेव्हा जेव्हा अंगणवाडी मदतनीसताई यांच्या पदभरती प्रक्रिया होत असते किंवा मग भरती होत असते त्या ठिकाणी त्यावेळेस त्यांच्या शासन निर्णयामध्ये भरतीचे जे परिपत्रक निघत असते किंवा मग जाहिरात निघत असते, त्या जाहिरातामध्ये कोणकोणती कामं करायची आहेत हे दिलेलं असते, परंतु ते सविस्तर दिलेलं नसते, त्यामध्ये डिटेलमध्ये दिलेलं नसते, थोडक्यात आणि ठळक काय कामं असतात ते त्यांनी सांगितलेली असतात. परंतु आता आपल्याकडे हा जो शासन निर्णयामधला एक परिपत्रकाचा भाग आलेला आहे, यामध्ये संपूर्ण माहिती आपल्याला घेण्यात आहेत. एकूण 18 प्रकारचे जे कामं आहेत ते इथं सांगण्यात आलेली आहेत आणि त्यामध्ये कोणकोणती कामं यांना करावी लागणार हे आपण तर बघा, सर्वात आधी पहिल्या क्रमांकावर आहे अंगणवाडीच्या वेळेपूर्वी अर्धा तास येऊन झाडू मारणे, पाणी भरणे, अंगणवाडीच्या परिसरामध्ये स्वच्छता ठेवणे किंवा स्वच्छता करणे व इतर आवश्यक पूर्वतयारी करणे. म्हणजे अर्धा तास आधी येऊन तुम्हाला ही कामं करायची आहे. झाडू मारणे, अंगणवाडी उघडणे, पाणी भरणे, त्याचबरोबर जो परिसर असतो अंगणवाडीचा तो स्वच्छ ठेवणे. त्याचबरोबर दुसऱ्या नंबरवर आहे अंगणवाडी भरण्यापूर्वी मुलांना सर्वेमध्ये जाऊन बोलवून आणणे. तर बघा, मुलांना बोलवून आणणे हे सुद्धा अंगणवाडी मदतनीस यांचं काम आहे. तिसऱ्या क्रमांकावर आहे आवश्यक तेथे मुलांच्या स्वच्छतेची खबरदारी घेणे. बघा, जसे की नाक येणे, शी, सू व इतर जे गोष्टी आहेत हे त्यांना करावे लागणार आहेत. त्या मुलांची काळजी किंवा स्वच्छतेची काळजी घेणं हे सुद्धा अंगणवाडी मदतनीस ताईला करावं लागणार आहे. चौथ्या क्रमांकावर आहे अंगणवाडीतील पाण्याची, आहाराची भांडी तसेच आहार वाटप करावयाच्या प्लेट्स दररोज वापरापूर्वी व वापरानंतर घासून, धुवून, सुकवून वापरणे किंवा ठेवणे. तर बघा, हे सुद्धा यांचं एक काम आहे आणि महत्त्वपूर्ण जबाबदारी त्यांची आहे की आहार वाटपाच्या अगोदर किंवा नंतर प्लेट्स जर दररोज घासून धुवून काढणे, सुकवून ठेवणे. त्याचबरोबर आहे पाचव्या क्रमांकावर आहे आहार वाटपानंतर गरजेनुसार स्वच्छता आणि फरशी पुसून घेणे. बघा, आहार वाटप झाल्यानंतर गरजेनुसार जर अस्वच्छ फरशी झाली असेल तर ते फरशी पुसून घेणे आणि स्वच्छता ठेवणे. सहाव्या क्रमांकावर आहे पूर्व प्राथमिक शिक्षण चालू असताना मुलांना लक्ष केंद्रित करण्यात व्यत्यय येणार नाही याची खबरदारी घेणे. त्यानंतर बघा, सातव्या क्रमांकावर आहे पूर्व प्राथमिक शिक्षणात आवश्यक तेथे मदत करणे, विशेषतः कलानुभव उपक्रम चालू असताना आणि लहान गटांसाठी. तर बघा, शिक्षण जे आहे त्या ठिकाणी सुद्धा यांना मदत करावी लागणार आहे. त्यानंतर आठव्या क्रमांकावर आहे आरोग्य तपासणी, जंतनाशक मोहीम तसेच इतर अंगणवाडीमध्ये राबवले जाणारे आरोग्यविषयक उपक्रम आणि नियमित लसीकरण याकरिता सर्वेतील गर्भवती माता, स्तनदा माता, बालके यांना बोलावून आणणे. बघा, आता जे लसीकरण होत असते, जंतनाशक मोहिमा चालवल्या जात असतात, आरोग्य तपासणी होत असते, यासाठी गर्भवती माता, त्याचनंतर स्तनदा मातावर बालकांना यांना बोलावून आणण्याचं कामसुद्धा अंगणवाडी मदतनीस ताई यांचा आहे. त्यानंतर बघा, नवव्या क्रमांकावर आहे अंगणवाडीतील दप्तर नोंदकामी लागणारी प्रत्येक माहिती पालकांच्या घरी जाऊन अथवा सोयीचं ठरेल त्या प्रकारे सेविकेस उपलब्ध करून देणे. बघा, दप्तर जे नोंदणी कामी करावी लागत असतात त्याबद्दलची माहितीसुद्धा पालकांना घरी जाऊन द्यायची असते किंवा मग सोयीचे ठरेल तशी करून ते सेविकाताईंना उपलब्ध करून देणे. दहाव्या क्रमांकावर आहे THR वाटप करतेवेळी पालकांना घरी जाऊन बोलवून आणणे. बघा, THR जो असते आहार वाटप, तो सुद्धा पालकांना घरी जाऊन बोलवून आणण्याचं काम अंगणवाडी मदतनीस ताई यांना करावं लागणार आहे. 11व्या क्रमांकावर आहे वजने व उंची घेतेवेळी मुलांना बोलवून आणण्यासोबतच मुलांना उचलून झोळीत ठेवणे, उतरवणे इत्यादी. बघा, आता वजन आणि उंची हे अंगणवाडीमध्ये लहान बालकांचं केले जात असते आणि त्यासाठी सेविकाताई मॉनिटर करते आणि मदतनीस ताईंना हातभार लावावा लागतो, म्हणजेच की मुलांना उचलून झोळीत ठेवणे, उतरवणे इत्यादी. त्याचनंतर 12व्या क्रमांकावर आहे रजिस्टर अद्ययावत ठेवते कामी आवश्यक ती माहिती सर्वेमधून उपलब्ध करून देणे. बघा, 13व्या क्रमांकावर आहे गृहभेटीद्वारे सेविकेसोबत घराघरांमध्ये जाऊन विभागाअंतर्गत विविध योजनांची माहिती व लाभ पोहोचवण्यात मदत करणे. बघा, गृहभेटी तुम्हाला द्यावे लागत असतात. प्रत्येक अंगणवाडी केंद्रांमधून जे अंगणवाडी सेविकाताई आहेत यांना गृहभेटी द्यावा लागत असते आणि त्यांच्यासोबत मदतनीस ताई यांनासुद्धा जावं लागते हातभार लावण्याकरिता. आणि घराघरामध्ये जाऊन जे विभागाअंतर्गत विविध योजना असतात त्या योजनांची माहिती त्यांना द्यावं लागत असते आणि इतरही जे काय लाभ जे लाभार्थ्यांना मिळत असतो तो सुद्धा त्यांना तिथं पोहोचवावा लागतो आणि त्यासाठी अंगणवाडी मदतनीस यांना मदत करावी लागणार. तर बघा, चौथ्या क्रमांकावर आहे लोकसमुदाय सहभागावर आधारित कार्यक्रम CBE, स्तनपान सप्ताह, पोषण माह, पोषण ट्रॅकर नोंदी राबविताना लोकांशी सकारात्मकतेने वर्तन करून सहकार्य करणे व पालक, किशोरी, महिला, बालके यांना बोलावून आणणे. बघा, जे सहभागावर आधारित कार्यक्रम असतात आपल्या अंगणवाडीमध्ये, स्तनपान सप्ताह वगैरे, पोषण माह, पोषण ट्रॅकर नोंदी हे राबवताना लोकांशी सकारात्मकतेने वर्तन करावं लागणार आहे, सहकार्य करावं लागणार आहे आणि पालक, महिला आणि किशोरी बालकांनासुद्धा या ठिकाणी बोलावून आणण्याचं काम अंगणवाडी मदतनीसताई यांचं आहे. 15व्या क्रमांकावर आहे सेविकेने दिलेल्या सूचना आदेशानुसार काम करणे, सेविकेसोबत सहकार्य आणि समन्वयाने अंगणवाडी सेवा सुविधा अधिकाधिक लाभार्थ्यांपर्यंत वेळेवर पोहोचवणे करिता मदत करणे. बघा, सेविकांच्या जे सूचना असतात आणि आदेश असतात त्यानुसार अंगणवाडी सेविक मदतनीसताई यांना काम करावं लागणार आहे, त्यांना सहकार्य करावं लागणार आहे आणि जे सुविधा असतात अंगणवाडीच्या सेवा सुविधा असतात ते लाभार्थ्यांपर्यंत अधिकाधिक आणि लवकर वेळेवर पोहोचवण्याकरिता अंगणवाडी मदतनीस यांना मदत करावी लागणार आहे. 16व्या क्रमांकावर आहे सेविकेच्या किरकोळ अनुपस्थितीमध्ये मदतनीस यांच्या जबाबदारीसोबतच दैनंदिन अंगणवाडी कामकाज सुरळीत घालण्यासाठी सेविकेच्या सर्व जबाबदाऱ्या, दैनंदिन पोषण ट्रॅकर नोंदी अद्ययावत करणे इत्यादी. बघा, हे महत्त्वपूर्ण आहे. अंगणवाडी सेविकाताई एखाद्या वेळेस जर अनुपस्थित राहिला किंवा सुट्टी त्यांनी घेतली अंगणवाडीमध्ये, तर मग त्यांच्या सर्व जबाबदाऱ्या अंगणवाडी मदतनीसताई यांना पार पाडाव्या लागणार आहेत. दैनंदिन पोषण ट्रॅकर नोंदी अद्ययावत करणे, त्याचबरोबर दैनंदिन अंगणवाडी कामकाज सुरळीत चालवणे अशा प्रकारच्या जबाबदाऱ्या अंगणवाडी सेविकाताई यांना करावे लागणार आहेत. तसेच 17व्या नंबरवर बघा, शासन निर्णयात नमूद केल्याप्रमाणे बदलीची प्रावधान सोय नसल्यामुळे हा मुद्दा घेऊन कार्यालयाचा वेळ वाया न घालवता सकारात्मकतेने अंगणवाडीत वेळ देणे. बघा, इथं काय त्यांनी सांगितलेलं आहे की अंगणवाडीची जे बदलीची प्रक्रिया आहे ते नसल्यामुळे, म्हणजे तुम्ही ज्या अंगणवाडीमध्ये रुजू झाला तिथून तुम्हाला दुसरीकडे बदली करता येणार नाही आहे, त्यामुळे हा मुद्दा तुम्ही कार्यालयाचा वेळ वाया न घालवता अंगणवाडी जे आहे त्यामध्ये सकारात्मकतेने अंगणवाडीत वेळ देणे आवश्यक राहील. त्याच नंबर 18 क्रमांकावर आहे 100% सर्वेतील लाभार्थ्यांचे आधार नोंदणी व्हेरिफिकेशन यासाठी शिबिर आयोजन आणि पालकांना आवश्यक कागदपत्रांसह उपस्थित राहण्यासाठी बोलवून घेणे. तर बघा, जे 100% सर्वेतील लाभार्थ्यांचे आधार नोंदणी असते, व्हेरिफिकेशन असते, पोषण ट्रॅकर ॲपमध्ये आता तुम्हाला माहीतच करावे लागते, तर त्यासाठी शिबिर आयोजन असतात आणि त्यासाठी पालकांना आवश्यक कागदपत्रांसह उपस्थित राहण्यासाठी बोलावण्याचं कामसुद्धा अंगणवाडी मदतनीसताई यांचं आहे.
याशिवाय वेळोवेळी आवश्यकतेनुसार विभागातील वरिष्ठ कार्यालयाचे आदेश, सूचना यानुसार निर्धारित केलेल्या जबाबदाऱ्या वेळेवर तंतोतंत पाळणे हे प्रत्येक मदतनीस यांना बंधनकारक आहे. कर्तव्यात कसूर केल्यास शासन निर्णयानुसार सेवेतून कमी करण्यात येईल. बघा, तुम्हाला ही जी कामे सांगितलेली ही करावीच लागणार आहेत, अन्यथा काम चुकारपणा केल्यास तुम्हाला कामावून कमीसुद्धा करण्यात येणार आहे असं शासन निर्णयामध्ये नमूद आहे. तर अशा प्रकारची ही जी सर्व कामे आहेत ही अंगणवाडी मदतनीस ताई यांना करावी लागणार आहे. त्यांच्या जबाबदाऱ्या, कर्तव्य हे त्यांना अशा प्रकारे पार पाडावी लागणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.